नमस्कार, Definite Desire Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी श्रावस्ती तुमच्या सर्वांचं स्वागत करते. जर तुम्ही तलाठी भरतीची तयारी करत असाल, कोणत्याही सरळ सेवा भरतीची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूया अभ्यासाला. तर मित्रांनो, आपण कालपासून ठरवलं होतं की रोजच्या व्हिडिओमध्ये सुरुवातीला आपण कमीत कमी पाच म्हणी तरी आपल्या डोळ्याखालून घेऊ. तर आजच्या म्हणी बघा आणि त्यांचा अर्थसुद्धा बघायचा आहे बरं का. जर तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली नसेल तर नक्की करा, कारण की लवकरच भरतीची जाहिरात येऊ शकते. आपण कधीही तयार असणं म्हणजे चांगलंच, नाहीतर मग वेळेवर हे खाऊ का ते खाऊ का गिळू नका नाही असं काही होत नाही. म्हणून आतापासून तयारीला लागा. बघा आजची म्हण, आई जेवू घालेना बाप भीक मागू देईना. म्हणजे काय याचं म्हणणं की आई जेवू घालेना आणि बाप भीक मागू देईना म्हणजे दोन्हीकडून उपासमार, हो की नाही. तर याचा अर्थ असा होते की दोन्हीकडून अडचणीत सापडलेल्या माणसाची दोन्हीकडून अडचणीत सापडलेल्या माणसाची स्थिती मोठी केविलवाणी होते. म्हणजे जर आई जेवू देत नसेल ना बाप भीक मागू देतच नसेल तर मग त्या लेकराची हालत तशीच होणार आहे ना, केविलवाणी. तसंच आता दुसरी म्हण बघा, आईची माया अन पोर जाई वाया. आईची माया अन पोर जाई वाया. आता ही म्हण आता ही म्हण तुम्हाला जास्त समजावून सांगायची गरज नाही आहे, कारण की असे कितीक लोक भेटते आपल्याला की ज्यांचे लेकरं किती मोठे मोठे होऊन जाते तरी पण त्याची आई त्या लेकराला स्वतःच्या हाताने खा जेवण नाही करू देत किंवा त्याचे कामं स्वतःच्या हातानं करू देत नाही, किंवा आणखीन एक एवढे लाड केले जाते की मोठं होऊन ते लेकरं वाया जाण्याचे चान्सेस राहते. म्हणून म्हणते की फार लाड केले तर मुलं बिघडतात. म्हणून लाडही हा काय म्हणते बा, जेवढा पाहिजे तेवढाच केला पाहिजे. ठीक आहे. आता तिसरी म्हण आहे, आईजीच्या जीवावर बाईजी उदार. आता सांगा तुमच्यापैकी किती किती लोकांना लागू होते ही म्हण, होते की नाही होत? जर नाही होत असेल तर फारच छान, कारण की माणसांना नेहमी स्वाभिमानी राहू. आता बघा, आईजीच्या जीवावर बाईजी उदार म्हणजे का, तर दुसऱ्याचा पैसा हवा तसा उधळणे. बघा, जेव्हा वडिलोपार्जित संपत्ती राहते आपल्याकडे, ते जे वडिलोपार्जित संपत्ती आपल्याकडे राहते ते जेव्हा आपण वाया करतो किंवा विकतो, त्याचा हवा तसा उपयोग करतो, तेव्हा आपल्याला काही वाटते का? पण तेच जर आपण स्वतः कमाई केली तेव्हा आपल्याला पैसा उडवायला काहीतरी विचार करतोच ना आपण. ही गोष्ट आहे तशी, म्हणजे आईजीच्या जीवावर बाईजी उधार.
आता नेक्स्ट बघा, अल्पबुद्धी बहुगर्वी. अल्पबुद्धी बहुगर्वी म्हणजे कमी बुद्धीच्या मनुष्यास गर्व फार असते. म्हणजे साधारण सीधी सीधी गोष्ट सांगायची असली तर ज्याच्याकडे काही कमी राहते ना त्याला त्याचा खूप जास्त गर्व राहते. मैं हूँ डॉन असासारखा, की आपल्याजवळ जी गोष्ट नाही राहत त्याला वाटतं का आपणच सर्वात बेस्ट आहे. आता बघा पाचवी आहे म्हण आहे, अर्धा वैद्य मरणा खाद्य. म्हणजे की असं समजा की ज्या डॉक्टरने एम बी बी एस केलं आहे त्या डॉक्टरकडे तुम्ही गेले आणि तुम तर तुम्हाला योग्य उपचार भेटेल. पण जर त्याच्या कंपाऊंडरनं डॉक्टरच्या हाती रा हाताखाली राहू राहू एखादा छोटा मोठा दवाखाना टाकला, ठीक आहे, आणि मग तुम्ही त्याच्याजवळ गेले तर तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन भेटणार आहे का? नाही ना. म्हणजेच अर्धवट ज्ञान माणसाच्या अर्धव अर्धवट ज्ञान माणसाच्या विनाशास कारणीभूत असते. काय म्हणूनच म्हटलं जाते अर्धा वैद्य मरणा खाद्य. म्हणून कधी डॉक्टरकडे जा नाही तर कोणाकडे जा, पण ज्याला पूर्ण संपूर्ण ज्ञान असेल त्यांच्याकडे जा. ठीक आहे. आता आपल्या ह्या झाल्या म्हणी. आता आपण समासाबद्दल काल बघितलं होतं. अरे शांत ना रे पोरं. आपण काल समासाबद्दल बघितलं होतं, आता आपण त्याचे प्रकार बघणार आहोत. ठीक आहे. बघा आता आपण म्हणी बघितल्या, आता आपण परवाच्या दिवशी बघितलं होतं समासाबद्दल माहिती, त्याची व्याख्या, सामासिक शब्द, विग्रह क-, कसा केला जातो किंवा सामासिक शब्द म्हणजे काय, समास म्हणजे काय याच्याबद्दल माहिती बघितली, तसेच त्याची व्याख्यासुद्धा बघितली होती. आणि समासाचे प्रकार आता बघा, समासाचे मुख्यतः किती आहेत, चार प्रकार आहेत, अव्ययीभाव, तत्पुरुष, द्वंद्व आणि बहुव्रीही. आता हे जे समासाचे प्रकार आहेत याचे प्रत्येकाचे काही उपप्रकार पण आहेत, पण मुख्य प्रकार हे चार आहेत बघा. आणि अव्ययीभाव समास, आता आपण हे बघितलं होतं की कोणत्या समासामध्ये कोणतं पद मुख्य असते ते बघितलं होतं. तर बघा अव्ययीभावामध्ये असते पहिलं पद मुख्य म्हणजे प्रधान, दुसरं प्र-, पद गौण. तत्पुरुषमध्ये दुसरं पद प्रधान, पहिलं पद गौण. द्वंद्वमध्ये दोन्ही पदं काय म्हणते प्रधान. आणि बहुव्रीहीमध्ये काय असते, दोन्ही पदं गौण, कोणतं तिसरंच प्रधान राहते. आता आपण हे तीनला सोडून द्या, आता आपण अव्ययीभावाची व्याख्या बघूया. व्याख्या नक्की बघा आणि ते व्यवस्थित लक्षात ठेवा, कारण की कधी कधी ना पेपरमध्ये हेही विचारलं जाते की ही व्याख्या म्हणजे असं असं म्हणजे कोणता समास, असंही विचारू शकते की जेव्हा समासातील, अ, काय म्हणते बा समासातील सामासिक शब्दाचा वापर क्रियाविशेषणासारखा केलेला असतो तेव्हा कोणता समास असते असंही विचारलं जाऊ शकते. म्हणून समासाची व्याख्या व्यवस्थितपणे लक्षात ठेवायची. ठीक आहे. आता बघा अव्ययीभाव समासाची व्याख्या. जेव्हा समासातील पहिले पद बहुधा अव्यय असून महत्त्वाचे असते व या सामासिक शब्दाचा वापर क्रियाविशेषणासारखा केलेला असतो तेव्हा अव्ययीभाव समास असते. जेव्हा समासातील पहिले पद काय म्हटले जाते, जसं आता प्रति क्षण आहे, त्याच्यातलं पहिलं पद म्हणजे काय आहे रे, हे बळ आहे प्रति. ठीक आहे, म्हणजे क्षण म्हटलं तर तेवढं काही आलं का, आपण जेव्हा प्रति म्हणलं तेव्हा प्रत्येक क्षण आलं. ठीक आहे, म्हणजे पहिलं पद महत्त्वाचं आहे याच्यातलं. कळलं का एवढं? आणि ही व्याख्या पूर्णपणे करून घ्या. आता आपण याचे उदाहरणं आणि तो कसा ओळखायचा त्याबद्दल माहिती बघूया. ठीक आहे, बघा आपण अव्ययीभाव समासाची व्याख्या बघितली. आता आपण हे बघत आहोत की अव्ययीभाव समास ओळखायचा कसा. म्हणजे ज्या जेव्हा आपण अव्ययीभाव समासाच्या आपल्याजवळ सामासिक शब्द येते तेव्हा त्यामध्ये बघा आ, यथा, प्रति असे संस्कृत उपसर्ग राहते, तर दर, बे, हर, बिन, गैर, बर असे फारसी उपसर्ग राहते. तसंच द्विरुक्ती होणारे मराठी शब्द म्हणजे असं घरोघरी, दारोदारी असे जेव्हा शब्द तुमच्या डोळ्यासमोर आले तर सा बिनधास्त समजून जायचं की तो अव्ययीभाव समास आहे, अव्ययीभाव समास आहे. कळलं का? आता आपण याचे उदाहरणं बघूया. हां ठीक आहे, बघा आता आपण जे अव्ययीभाव समासाचे आपण उदाहरणं बघत आहोत. ठीक आहे, तर उदाहरणं बघताना बघा आपण काय बघितलं आधी की आ, यथा, प्रति हे संस्कृत उपसर्ग लागले जाते. आता इथे बघा आ जन्म, हे काय आहे? आ हा संस्कृत उपसर्ग. जेव्हा आपण याची फोड करू तेव्हा याचावाला काय म्हणते बा, फोड केल्यावर याचावाला विग्रह कसा केला जाईल, विग्रह कसा केला जाईल बघा बरं, जन्मभर किंवा जन्मापासून, यथाशक्ती, यथाशक्ती काय म्हटलं इथे, यथाशक्ती म्हणजे शक्तीप्रमाणे. आता प्रतिक्षण, प्रत्येक क्षण, दररोज, काय म्हटलं इथे आता दररोज म्हणजे प्रत्येक दिवशी, बिनधोक, काय म्हटलं इथे बिनधोक, आता बघा, आपण याची जेव्हा फोड केली, आ जन्म म्हणजे काय झालं त्याचा फोड केल्यावर जन्मापासून, यथाशक्ती शक्तीप्रमाणे, प्रतिक्षण म्हणजे प्रत्येक क्षण, दररोज प्रत्येक दिवशी, बिनधोक म्हणजे धाकाशिवाय. आणि हे बघा द्विरुक्ती होणारे शब्द, घरोघरी दारोदारी म्हणजे प्रत्येक घरी प्रत्येक दारी. आता तुम्हाला ह्या हा वाला जो काय म्हणते समास आहे ओळखण्याची एक साधी ट्रिक हे तर आहेच की ज्या शब्दामध्ये आ, यथा, प्रति, दर, बे, हर, बिन, गैर, बर आणि द्विरुक्ती होणारे शब्द हे उपसर्ग लागलेले असतात आणि द्विरुक्ती होणारे शब्द असतात. हे तर एक साधा सोपा उपाय आहेच, पण जर त्याच्यावरही तुम्हाला नाही जमलं तर जास्तीत जास्त जेव्हा आपण या समासाची फोड करतो म्हणजे विग्रह करतो ना, तेव्हा त्याच्यामध्ये हे बघा प्रत्येक, जास्तीत जास्त त्याच्यात प्रत्येक येते. बघा आलाय ना प्रत्येक, शिवाय, प्रमाणे, पासून असे शब्द येते. जास्तीत जास्त प्रत्येक, शिवाय असे शब्द विग्रह करताना जिथे दिसले समजून समजून जायचं की तो अव्ययीभाव समास आहे. आता तुम्हाला अव्ययीभाव समास समजलेला आहे. आता याचे उपप्रकार बघण्याची आपल्याला काही थोडी गरज वाटत नाही आहे. आता आपण समोरचा समास बघूया, तत्पुरुष. ठीक आहे, बघा तत्पुरुष समासामध्ये दुसरे पद हे प्रधान असते. कोणते असते? दुसरे पद. ज्या समासातील दुसरे पद महत्त्वाचे असते, ज्या समासातील दुसरे पद महत्त्वाचे असते, अर्थाच्या दृष्टीने गाळलेला शब्द किंवा विभक्ती प्रत्यय विग्रह करताना घालावा लागतो, त्यास तत्पुरुष समास असे म्हणतात. आता बघा हा शब्द गायरान, काय आहे? गाय रान. आता गाय रानचा जेव्हा आपण फोड केली तेव्हा आपल्याला काय भेटलं? गायीसाठी असलेले रान. काय रान कोणासाठी असलेले? गायीसाठी असलेले. जेव्हा आपण इथं फोड केली तेव्हा आपल्याला इथे काय लावावा लागला? साठी. काय साठी म्हणजे जेव्हा विभक्त प्र आपण त्याचा फोड केली तेव्हा इथं काय लागला? विभक्तीला प्रत्यय काय लागला? साठी. जसं त्या महादेव, महान असा देव, इथं दुसरं पद प्रधान. आता तोंडपाठ म्हणजे का? तोंडाने पाठ. जेव्हा विग्रह केलं तेव्हा आपल्याला ह्या काय भेटला? ने. जर तुम्ही विभक्ती तुम्हाला माहीत असेल तर त्याच्या प्रत्यय तुम्हाला कळणंच. तर तेव्हा हे विभक्ती प्रत्यय विग्रह करताना तिथे लागतो, त्याला तत्पुरुष समास असे म्हटले जाते. ठीक आहे, जसं की स्वर्गवास, स्वर्गातील वास, असा असे शब्द या समासामध्ये येते. आता तुम्हाला तत्पुरुष समास समजला. आता आपण पुढे चालून बघूया नेक्स्ट. आता याचे उपप्रकार उपप्रकार बघण्याची गरज नाही आहे तेवढी. आता आपण समोरचा काय म्हणते समास बघणार आहोत.
बघा, तत्पुरुष समासात तसे पाच प्रकार आहेत, पण आपण तत्पुरुष समासाचा आणखी एक प्रकार बघत आहोत, तो म्हणजे का द्विगु. द्विगु समास. का द्विगु समास हा ना ओळखण्यामध्ये एवढा इझी आहे, एवढा इझी आहे का तुम्ही विचार पण नाही करणार. बघा, या द्विगु समासामध्ये का म्हटलं जाते, म्हणजे जास्तीत जास्त याचे उदाहरणं बघायला गेलं तर बघा, पंचवटी, त्रिभुवन, नवरात्र या समासामध्ये जास्तीत जास्त ना समूहाबद्दल बोललं जाते. कशाबद्दल बोललं जाते? समूह, समूहाबद्दल बोललं जाते. आणि हा ना जसं इथं पंचवटी म्हणजे पंचवटीचा जेव्हा आपण हे केला तर काय म्हणते, पाच वडाचा समूह. किती? पाच वडाचा समूह. काय हा समूह. आता त्रिभुवन, त्रिभुवन म्हणजे काय? तीन भुवनांचा समूह. आणि नवरात्र म्हणजे काय? नऊ रात्रीचा समूह, रात्रीचा समूह. एक तर इथं काय आहे मेन समूह, काय आहे समूह. आणि दुसरं काय दिसत आहे तुम्हाला इथं? संख्या. संख्या म्हणजे काय? पंच म्हणजे पाच, त्रिभुवन म्हणजे तीन, नऊ, नऊ म्हणजे नऊ. म्हणजे याच्यामध्ये जे जेव्हा कोणता पण शब्द दिला जातो ना त्याच्यामध्ये जास्तीत जास्त संख्याबद्दल संख्येच्या थ्रू बोललं जातं. जसं की त्रिभुवन, पंचवटी, नवरात्र आणि वरून राहते समूह. म्हणून हा समासाचे जेव्हा उदाहरणं येईल ना तेव्हा ओळखण्यामध्ये अतिशय अतिशय सोपे असतात. कळलं का? ठीक आहे. आता आपण बघूया द्वंद्व समास. आणि हा बघा, हे काय आहे? संख्या विशेषण आहे. कोणते विशेषण आहे? संख्या विशेषण. रात्र तर आहे पण किती? नऊ. म्हणजे हे काय म्हणते संख्या विशेषण राहते ना, समूह. हे जिथं असेल समजून जायचं का द्विगु समास आहे.
बघा, ज्या समासातील दोन्ही पदे अर्थदृष्ट्या प्रधान म्हणजे समान दर्जाचे असतात, म्हणजे की समजा त्या समासातील एखादा शब्द आपण पकडला, हा बघा आई बाप, त्या आई बापातील हे दोन्ही पदं आपल्यासाठी काय आहे? अर्थदृष्ट्या समान महत्त्वाचे आहे. असं नाही की एकटी आईच महत्त्वाची आहे किंवा एकटा बापच महत्त्वाचा आहे, दोन्ही समान महत्त्वाचे असतात, त्यास द्वंद्व समास असे म्हणतात. हे झाली त्या द्वंद्व समासाची व्याख्या. आणि द्वंद्व समासाचे प्रकार किती आहे बघा, हे तीन, इतरेतर द्वंद्व, वैकल्पिक द्वंद्व, समाहार द्वंद्व. ठीक आहे, याचे तीन प्रकार पडते मुख्य, इतरेतर, वैकल्पिक, समाहार. ठीक आहे, आता इ-, ह्या समासाले इतरेतर द्वंद्व हे वैकल्पिक द्वंद्व, समाहार द्वंद्व हे कसं ओळखायचं तर बघा, इतरेतर द्वंद्वमध्ये नेहमी आणि आणि व का आणि आणि व या समुच्चय बोधक उभयान्वयी अवयव, म्हणजे जेव्हा आपण आई आणि आई बाप ह्या सामासिक शब्द कोणता आहे, इतरेतर द्वंद्वचा आहे समजून घ्या. जर आपण याची फोड केली तर काय होईल, आई आणि बाबा, काय होईल, आई आणि बाबा, आणि बाबा म्हणजे बाप, आप बाप. ठीक आहे, तर मग आता आपण फोड केली तेव्हा आपल्याला काय भेटलं इथं आणि. जेव्हा आपण या शब्दाचा इतरेतर द्वंद्वमधल्या सामासिक शब्दाचा जेव्हा फोड करतो तेव्हा त्याच्यामध्ये आणि आणि व यासारखे काय ते समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय लागले जाते. काय लागले जाते, आणि आणि व यासारखे समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय त्याच्या विग्रहामध्ये येते. आणि जर वैकल्पिक द्वंद्वाचं एखादं उदाहरण असेल जसं की खरे खोटे, तर याच्यामध्ये वैकल्पिकमध्येच दिलं आहे की इथे काहीतरी विकल्प राहते समजून घ्या, खरे किंवा खोटे. जेव्हा आपण याचावाला विक काय म्हणते विग्रह करू तर कसा येईल, खरे किंवा खोटे, हा का आला मधामध्ये किंवा, असे किंवा अथवा वा अशा सारखे शब्द याच्या फोडमध्ये तुम्हाला भेटते. जेव्हा याचं उदाहरण येईल वैकल्पिक द्वंद्वाचं द्वंद्वाचं तेव्हा किंवा अथवा वा असे काय म्हणते त्याला किंवा अथवा वा असे विकल्प दाखवणारे उभयान्वयी अव्यय त्याच्यामध्ये राहते. काय राहते, विग्रह करतो तेव्हा. आता राहिला तिसरा प्रकार समाहार द्वंद्व. समाहार द्वंद्व म्हणजे का, एक तर जेव्हा आपण त्या शब्दाचा काय म्हणतो विग्रह करतो तेव्हा त्याच जातीच्या इतर पदार्थांचाही समावेश त्याच्यामध्ये होते. जसं चहा पाणी, म्हणजे आपल्या घरी जर कोणी आलं तर नुसतं आपण त्याला चहा न पाणीच देतो का, नाही ना. मग कधी कधी आपण त्याला त्याच्यासोबत नाश्ता देतो, फराळ देतो, आणखी काय देतो. म्हणजे चहा आणि पाणीचा जर फोड करायची झाली तर काय होईल, चहा पाणी व फराळाचे इतर पदार्थ. का होईल, चहा पाणी व फराळाचे इतर पदार्थ. आणि या समासाबद्दल असं म्हटलं जाते की हा समास एकवचनी.
समूहात राहते तरी पण एकवचनी. ठीक आहे, तर हे झाले आपले तिन्ही समास, इतरेतर, वैकल्पिक आणि समाहार. आता ओळखायचं कसं समजलं? इतरेतर असलं तर आणि आणि व लागते विग्रहामध्ये, वैकल्पिक असलं तर किंवा अथवा वा हे लागते, आणि समाहार असलं तर काय त्याच जातीचे इतर पदार्थ त्याच्यामध्ये समावेश होते. आता आपण बघूया नेक्स्ट समास बहुव्रीही. बघा आता आपण बघतो समासाचा मुख्य चौथा प्रकार. तर समासाचा मुख्य चौथा प्रकार कोणता आहे? बहुव्रीही. याचे काही उपप्रकारही आहेत पण ते आपण नाही बघणार आहोत, आपण एवढंच बघत आहोत सध्या. बहुव्रीही या सामासिक शब्दातील दोन्ही पदे महत्त्वाची नसून या दोन पदांशिवाय तिसऱ्याच पदाचा बोध होतो. हा सामासिक शब्द तिसऱ्या पदाचे विशेषण असते. बहुव्रीहीची व्याख्या काय आहे? ते व्याख्यात आपल्याला सगळं काही सांगून जाते की जर नीलकंठ हा सामासिक शब्द आहे, काय आहे नीलकंठ? काय हा सामासिक शब्द आहे, पण नीलकंठ हा कोणत्या तरी तिसऱ्याचं विशेषण असते, म्हणजे तिसऱ्या पदाचे विशेषण असते. म्हणजे हा नीलही इम्पॉर्टंट नाही ना कंठही इम्पॉर्टंट नाही, तर हा सांगत कोणाबद्दल आहे? तिसऱ्याबद्दल. हे कोणाचं आहे? तिसऱ्याचं विशेषण आहे. जसं बघा नीलकंठ म्हणजे याचं जेव्हा आपण फोड करतो तेव्हा निळा आहे कंठ ज्याचा असा तो. कोण? निळा आहे कंठ ज्याचा असा तो. तर हा नीलकंठ कोणाचं विशेषण आहे? तो. आणि तो म्हणजे कोण? शंकर. म्हणजे या बहुव्रीही समासात स्पष्टपणे सांगितलेले म्हणजे त्याच्या व्याख्येतच येते की जेव्हा आपण सामासिक शब्दाचे काय म्हणते बा सामासिक शब्द राहते तो कोणत्या तरी तिसऱ्याचा व्यक्ती ब तिसऱ्याचंच विशेषण असते. म्हणजे हा सामासिक शब्द विशेषणाचं काम करते, तेव्हा तिथे बहुव्रीही समास असतो. आणि या सामासिक शब्दातले दोन्ही पदे हे दोन असतात, तिसरा महत्त्वाचा असतो. तर आता इथे आपले स समास हे टॉपिक संपलेलं आहे. जेव्हा आपण प्रत्येक समासाचे काय म्हणते बा उपप्रकार बघू तेव्हा आणखी डीपमध्ये बघू, पण आता सध्या तरी एवढंच. ठीक आहे, आता उद्या काय बघायचं आहे ते बघूया. पण आता जाता जाता पाच समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द बघणार आहोत. आता बघा तुम्हाला करायचं काय की मी हे जे सामासिक शब्द दिले आहे त्याचा विग्रह तुम्हाला करायचा आहे आणि ते कोणत्या समासाचे उदाहरणं आहेत ते तुम्हाला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, अभ्यास जरूर करा. चला तर मग भेटूया उद्या.